आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
पारोळा तालुक्यातील तरवाडे येथे संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सलाबादप्रमाणे प्रतिमा पूजन श्री अमोल ज्ञानेश्वर माळी यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी हबप रविदास महाराज यांच्या श्रवणीय कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यांनी संत शिरोमणी सावता महाराज यांचं जीवनकार्य व समाजकार्य याविषयी उपस्थित श्रोत्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी माळी समाज अध्यक्ष भिका महाजन, ईश्वर महाजन, भगवान महाजन, रामदास महाजन, एकनाथ महाजन, सुभाष महाजन, वाल्मिक महाजन, आबा महाजन, रोहित महाजन, कैलास महाजन, तोयाराम महाजन, नामदेव महाजन यांच्यासह गावातील बहुसंख्य ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. प्रसंगी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संत सावता महाराज मित्रमंडळ, गावातील सर्व ग्रामस्थ यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.